माझं नाव पृथ्वी सुरेश करडकर. माझं गाव तुळजापूर. म, रंगपंचमीचा दिवस होता. त्या दिवशी एका म- वरच्या गल्लीतल्या, आमच्या तुळजापूरमधल्याच एका वरच्या गल्लीतल्या पोरांनी येऊन आमच्या अंगावर कलर टाकून गेले, प पळून गेले. मग नंतरनं मी माझ्या वडिलांना, आईवडिलांना सांगितलं. मग त्यानंतरनं त्यांनी आम्हाला शिविलमध्ये दाखवले. मग तिथून त्यांनी सांगितले की सोलापूरला अ, दाखवा, ट्रीटमेंट घ्या. मग नंतरनं आम्ही तिकडे गेलो. मग अ, तिथं गोळ्या औषधं ते दिले. मग तिथून आम्ही तुळजापूरला आलो. मग तिथून राणादादाच्या राणादादांनी आमच्यासोबत संपर्क साधला व्हिडिओ कॉलवर. मग नंतरनं आम्ही त्यां त्यांना आम्हाला दाखवले. मग आम्ही आ, त्यांची गाडी आम्हाला म्हणजे प- मुंबईला न्यायला दिली. मग आम्ही तिथं गेल्यानंतर ना आमचं ट्रीटमेंट केला. मग नंतर ना आम्ही इथे तुळजापूरला वापस आलो आणि एक रुपयासुद्धा खर्च करायची गरज आली नाही.
नेमकं त्यावेळेची काय परिस्थिती होती?
अ, ज्यावेळेस अ, जेव्हा दोन्ही मुलांच्या स्किन जळालेल्या होत्या तेव्हा अक्षरशः मला कळालंच नाही की काय करायला पाहिजे काय नाही. मी मग सगळ्यात अगोदर अ, तुळजापूर सिव्हिलमध्ये घेऊन गेलो. तिथून घेऊन गेल्यानंतर मग मला त्यांनी अ, मुलांना बघितलं आणि मग नॉर्मली औषध गोळ्या तेवढंच केलं आणि सोलापूरला घेऊन जावं म्हणून सजेस्ट केलं. सोलापूरला घेऊन गेल्यानंतर तिथं दाखवलं प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये. त्यांनी एका दिवसात जवळपास सात ते आठ हजार रुपयाच्या औषध गोळ्या दिल्या आणि तरी पण मुलांची म्हणजे दुसऱ्या दिवशी प्रकृती एवढी खराब झाली की मला काय कळेना काय नाही. मग मी डायरेक्टली पोस्ट केली. मग दादांनी ती पोस्ट बघून मला सांगितलं की तुम्ही इथं तिथं दाखवू नका, तुम्ही मुलांची तब्येतीची काळजी घ्या म्हणून सांगितलं. सांगितल्यानंतर मग डायरेक्टली मुंबईला पाठवून देण्याचा प्रस्ताव त्यांनी ठेवला आमच्यासमोर. मग परिस्थिती नसल्यामुळे मग मी सहसा विचार केला नाही. मग अ, तरी म्हणले तुम्ही काय काळजी करू नका, मी सगळं बघतो म्हणून सांगितलं मला. मग ते सांगितल्यानंतर त्यांनी स्वतःची गाडी देऊन पूर्ण दोन्ही पण मुलांची अ, दवाखान्याची आणि बाकी सर्व राहण्याची आमची सोय वगैरे दादांनी तिथं हॉस्पिटलमध्येच केली. तिथून पुढचा उपचार पूर्ण तेरणा हॉस्पिटलमध्ये एकदम योग्य पद्धतीने चालू झाला आणि काही जरी अडचण आली तरी दादांनी तिथं स सारखं कॉल करून संपर्क करायचे. मुलांना कुठल्याही प्रकारचे बाहेरच्या औषध गोळ्या आणायची गरज नाही पडली. सगळा स्व सर्व खर्च राणादादांनी त्यांच्या माध्यमातून त्यांनी केला. आणण्यापर्यंत दादांनी आमच्याकडे लक्ष दिलं. दोन्ही मुलांची प्रकृती एकदम आज ठणठणीत आहे. तीन ते चार महिने लागले असते मुलांची तब्येत ठीक व्हायला. दादांनी लवकरात लवकर बाहेरचे डॉक्टर मागवून तिथं एकदम चांगल्या पद्धतीनं उपचार केला आणि कमीत कमी दहा ते पंधरा दिवसामध्ये त्यांची सत्तर टक्के स्किन पूर्ण मॅच करून आणली आणि आज दोन्ही पण मुलं ठणठणीत आहेत. तेच जर मी बाहेर केलं असतं तर आज मुलं एवढे ठणठणीत झाले नसते. त्याबद्दल राणादादांचे, आनंददादांचे खूप खूप आभार.
राणादादांचे खूप खूप आभार.